नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी गेले काही दिवसात एकाच प्रश्नाने त्रस्त आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता कधी येणार? कारण नुकताच पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी जमा झाला आणि त्यानंतर लगेचच राज्यातील लाखो शेतकऱ्यांचा नजरा आता गेल्या काही महिन्यांपासून हवामानातील अनिश्चित, बाजारभावातील धडपड आणि वाढलेली भरपूर खर्च यामुळे शेतकरी अडचणीत आलेला आहे. अशावेळी हा हप्ता म्हणजे त्यांच्या घरातील महिनाभराचा श्वास. त्यामुळे 8वा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न सगळ्यांना त्रासीत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजे काय? राज्य सरकारची ही योजना म्हणजे पीएम किसाननेच पुष्कर स्वरूपात केंद्र सरकारकडून मिळवणाऱ्या वार्षिक 6000 रुपयांवर राज्य सरकारकडून 6000 रुपये अधिक. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा हप्ता मिळवल्यानंतरच राज्य सरकार नमो शेतकरी योजनेच्या पुढील प्रक्रियेला सुरुवात करते. ही प्रक्रिया टप्प्याटप्प्याने होते. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान पोर्टलवरून पात्र शेतकऱ्यांची यादी मागवली जाते. मान्सून, आपत्ती, रेन्यू अपडेट्स यामुळे यादीत वेगवेगळे बदल होत असतात. त्यामुळे ही यादी अचूक मिळणे महत्त्वाचे असते. तर शेतकरी मित्रांनो, निधी वितरणासाठी अधिकृत शासकीय निर्णय GR जारी होता. हा GR म्हणजे अंतिम हिरवा कंदील. यानंतरच बँकेच्या माध्यमातून थेट खात्यात रक्कम जमा केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, 8वा हप्ता कधी मिळणार? शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. यावर्षी पीएम किसानचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी जमा झाला आहे. त्या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी योजनेचा GR जारी होण्यासाठी सर्वसाधारण 1-12 दिवस लागणार आहेत. अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार GR जारी झाल्यानंतर साधारण 15 दिवसात रक्कम खात्यात जमा होते. म्हणूनच यावर्षी नमो शेतकरी महासन्मान निधीचा 8वा हप्ता डिसेंबरच्या 31 तारखेपर्यंत येण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानची eKYC अद्ययावत आहे का? तर आता शेतकरी मित्रांनो, भू अभिलेखात नाव योग्य आहे का? तर शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड, बँक लिंक स्थिती तपासावी. मोबाईल नंबर अपडेट असल्याची खात्री करून घ्यावी.
शेतकऱ्यांसाठी हप्ता फक्त रक्कम नसतो. शेतकऱ्यांच्या आयुष्यातला प्रत्येक हप्ता हा फक्त काही रुपयांचा जमा नाही, तर तो त्यांच्या घरात येणारा धीर असतो, मुलांच्या शिक्षणाचा आधार असतो, तर कधी खरीप रब्बीच्या तयारीतली पहिली उभारणी असते. डिसेंबर तर शेतकरी मित्रांनो, महिन्यात येणारा हा आठवा हप्ता महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांना दिलासा देणारा ठरणार आहे. राज्य सरकारची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती पाहता 31 डिसेंबरपूर्वीच रक्कम जमा होण्याची पुरेपूर शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.